महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळ कर्मचाऱ्यांना छप्पन्न टक्केच पगार देणार. मार्च महिन्याचं वेतन देण्यासाठी अपुरा निधी मिळाल्यानं अर्धाच पगार. कर्मचाऱ्यांपुढे जगायचं कसं हा प्रश्न. राज्यातील दुष्काळाची दाहकता वाढली. संभाजीनगरात आठ दिवसाआड पाणी, येवल्यात टँकरनं पाणी पुरवठा, तर अनेक भागात हंडाभर पाण्यासाठी पायपीट. मुंबईतील सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्याचा मास्टरमाइंड तहव्वूर राणाला भारतात आणलं. सव्वीस अकराचा मास्टरमाइंड दिल्लीत पोहोचला. एनआयएच्या पथकाकडून अटकेची प्रक्रिया सुरू. मंगेशकर कुटुंब म्हणजे लुटारूंची टोळी, काँग्रेस नेते विजय वडेट्टीवारांची घणाघाती टीका. रुग्णालयातील गर्भवती मृत्यूनंतर राजकारण तापलं. राज्यातही ई कॅबिनेट सुरू करण्याचा निर्णय. मंत्रिमंडळाच्या गोपनीय कारभारासाठी मंत्री सचिवांसाठी आयपॅड खरेदी. मंत्रिमंडळ बैठकीतील गोपनीय माहिती बाहेर पडू नये यासाठी निर्णय. संतोष देशमुख हत्या प्रकरणात पुढील सुनावणी चोवीस एप्रिलला होणार. वाल्मिक कराडची संपत्ती जप्त करण्यासाठी मकोका अंतर्गत न्यायालयात अर्ज. विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची माहिती. मुंबई ड्रग्ज प्रकरणामध्ये Latur कनेक्शन समोर. Latur च्या चाकूर तालुक्यातील ड्रग्ज कारखान्यावर छापा. मुंबई पोलीसमध्ये असलेला प्रमोद केंद्रे आरोपी असल्यानं खळबळ. सप्तशृंगी गडावर अलोट गर्दीमुळे चेंगराचेंगरी सदृश्य परिस्थिती. गडाच्या पहिल्या पायरीजवळ पायथ्याशी भाविकांमध्ये धक्काबुक्की. बाजूला गटारीचं काम सुरू असल्यामुळं प्रकार.